मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे गुरुस्थानी असलेले दिवंगत शिवसेना नेते आनंद दिघे यांच्या ठाण्यातील आश्रमात काही शिवसेना पदाधिकाऱ्यांनी ढोल वाजवणाऱ्यांवर नोटांची उधळण केली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला होता. त्यावरून विरोधकांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेवर जोरदार टीका केली. गणपती विसर्जनादरम्यान आनंद आश्रमात कार्यकर्त्यांनी ढोल वाजवणाऱ्यांवर नोटा उधळल्या आहेत. आनंद आश्रमातील हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाकडून जोरदार टीका केली जात आहे. आनंद आश्रम आता आनंद आश्रम राहिलेलं नाही, कारण ज्या माणसाला आपण पूजतो, ज्याला आपण दैवत मानतो, त्यांच्या प्रतिमेच्या समोर हे कार्यकर्ते चपला घालून नाचत आहेत. ज्या पद्धतीने नोटा उडवल्या जात आहेत ही आपली संस्कृती नाही. अशा पद्धतीचे संस्कार आम्हाला दिघे साहेबांनी दिले नाहीत. अशा प्रकारे शिवसेना उबाठा गटाच्या नेत्यांनी या व्हिडिओवर प्रतिक्रिया दिल्या आहेत. शिवसेना उबाठा गट शिवसेना नेते संजय राऊत, ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांच्यासह अनेकांनी या प्रकाराबाबत संताप व्यक्त करीत कारवाईची मागणी केली आहे. या व्हिडिओनंतर सर्वत्र संताप व्यक्त होत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा निर्णय घेतला असून ते कृत्य त्यांच्या जिव्हारी लागल्याचं दिसून येत आहे. आता संबंधित शिवसेना पदाधिकाऱ्यांची शिवसेना पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख खासदार नरेश म्हस्के यांनी पक्षामार्फत ही कारवाई केली आहे.